समग्र शिक्षा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य आयोजित 3 मार्च पासून हे जे बेमुदत असं उपोषण, आमरण उपोषण आझाद मैदानला चालू आहे, त्या संदर्भात तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन आत्ताच माझ्या हाती या ठिकाणी आलेलं आहे. सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर सर्वांच्याच अपेक्षा त्या ठिकाणी असतात आणि नक्कीच तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या फडणवीस साहेबांच्या कानावरती घालून लवकरात लवकर तुम्हा सर्वांना कशा पद्धतीने न्याय देता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी करू. सरकारच्या वतीने तुमच्यापर्यंत कोणी बोलायला, मीटिंग करायला आलं असेलच, नसेल आलं तर ती बैठक आपण लवकरात लवकर करू. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही आलेले आहात. 20 वर्षापासून तुमच्यावरती हा अन्याय होतो, 20 वर्षापासून तुमचा संघर्ष चालू आहे. मला खात्री आहे अतिशय संवेदनशीलतेने फडणवीस साहेब तुमच्या बाबतीतला निर्णय घेऊन तुमचंही समाधान त्या ठिकाणी करतील. सर्व शिक्षा अभियान समग्र शिक्षा योजना अंतर्गत 2003 पासनं आपण सेवा देण्याचं, ज्ञानदानाचं एक चांगलं काम समाजासाठी करत आहात. एक पिढी तुमच्या हातून त्या ठिकाणी आत्तापर्यंत घडलेली असणार आहे. 20 वर्षाचा काळ हा काही लहान काळ नाही आहे. 20 वर्षापासून तुम्ही सेवा देत आलेले आहात, त्याच्यामुळे नक्कीच अतिशय संवेदनशीलतेने तुमचा विषयसुद्धा शासनाने हाताळला पाहिजे आणि तो हाताळावा म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून मला जे जे काय करणं शक्य आहे ते नक्कीच मी त्या ठिकाणी करेल असा शब्द आपल्याला या ठिकाणी देते. महाले साहेब, पाटणकर साहेब हे सगळे फडणवीस साहेबांच्याच कार्यालयामध्ये काम करतात, त्याच्यामुळं अधिक अजून काय करता येईल यासाठी प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू.
पाटणकर साहेबांचं मला आत्ता ताईंनी इथे आल्यानंतर सांगितलंय, पाटणकर साहेबांचा त्या ठिकाणी आपल्याशी संवाद चालू आहे. पाटणकर साहेब हे फडणवीस साहेबांचे OSD आहेत. महाले साहेबांकडेही आमदार सोडून बाकीचे जे कामं येतात महाले साहेबही त्यांनाच डायव्हर्ट करतात, त्याच्यामुळे वेगळं असं काही नाही आहे. पण नक्कीच संवेदनशीलतेने मात्र हा तुमचा विषय आम्ही सभागृहामध्ये सुद्धा घेऊ आणि फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी घेऊन जाऊ. मला असं वाटतं
निरंजन डावखरे.
तुमच्यातले दोघं तिघं जण.